ती तू असं गोल गोल करून
कापूर होता त्याच्यात, हाय तिथंच कापूस. कसला का टाकला ह्याने ग? पुडी टाकली का काय?
नाही टाकला.
कापूस टाकलाय ना कुठला?
टाकत नाही फक्त. टाकत नाही.
ए जनावर काय घे पोरग तर बाया वा, त्याने बा कापूस पुडी टाकली तर. कुठला टाकला खरं सांग, कुठला टाकला तू? एवढा मोठा टाकला का बारका टाकला?
हाय, कसं काय म्हणताय? आज श्रावणीचा सोम शेवटचा दिवस काल होता.
बोलायचं त्याला चांगला चेचायला लागतो बाहेर.
दरे हाय म्हणते मॅडम तुला.
कुठं साईडला बसला पलीकडे. म्हणजे असं करा ना. दीदी बाप्पा, तुम्ही वरती टाकून आला असता ना आतापर्यंत गुदडी वाळली असती.
बर धर.
इकडं दाखव.
आणि का बघ बाथरूम मध्ये गेली. लय हलवू नको.
हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. तर श्रावणी संपली, तर बघा आपलं काय चाललंय बनवायचं. आणखी दोन अरे ती तुटल. कसं काय आहे मग बघा, नियोजन कसं काय आहे बघा. तर चला आता ती जरा करपल बघा मला, म्हणून तर काय करावं लागलं आता, ती ठेवावं लागल जवळच. तुम्हाला दाखवतो बघा. आणि तुम्ही म्हणता अवतार का असा झाला, तर झाला. रात्री झोपत नव्हती, पुरीला बरंच नव्हतं, पोरीमुळं माझी झोप पण नाही झाली आणि काहीच नाही झालं. आता पोरांना ही करून देते बघा. पोहे वगैरे खाऊन झाले त्यांचं नाश्त्याला. आता चाललंय बनवायचं, बघू आता. दीदीला दवाखान्यात न्यायचंय माझ्या, जायचंय हॉस्पिटलला आता थोड्या वेळाने. तर चला तुम्हाला दाखवते का पलटी केल्या. थोडासा गॅस बारीक करते, लय मोठा आहे.
गरम गरम केली मी माझ्या लेक का. तर तांदूळ बघा आपला कसा आहे, मस्त. तर या सर्वांनी चिकन खायला, चिकनची भाजी. आणि हे बघा काही अयो दीदीच चिंध्या इतका मारेन तुला मी. हो का ह्यो लय आगा भाई, हो काही हो काही चांड कुत्र, हो काही लय आगा ही दताड कुठं दिसलं की ह्याला चांगला चेचान नुसता रडतो शाळेत जाताना. हो का कसा खेकडा मॅनवाने करतोय बघा, चांगला हाना त्याला. मॅडमला सांगते त्याच्या, तुम्ही लाईव्हवर मॅडम असला ना ह्याला चांगला हाना. हा हो का हो का ह्याचं दात बघा, हो का हो का कसं करतोय बघा, हो का हाय का हो का स्टंट मारतोय. मग अशी ज्यूस तिथं सांडला, हो का ज्यूसची बाटली बघा अख्खी फुल प्याला ह्योच एकटा. आणि मनाने जातोय आणि स्वतःचे स्वतःच हाताने घेतोय पितोय. आता ही मी ह्याला परत कधी जिंदगीत माझ्या इथं आणून देणार नाही ह्याला ह्याला नाही. ह्यो माझं कसलंच ऐकत नाही हो का ह्यो, त्याला नाही येऊन देणार माझ्याकडं आता परत. नको येऊ तू माझ्याकडं आता परत. येणार आहे का तो? काय येणार आहे म्हणतोय. <laughs> ही बघा आपली दीदी, दीदीला बरं नाही आपल्या. सगळं खाल्लं का बब्या? छान लागलं का? शेर आहे का गाढव आहे? गाढव आहे ती, गाढव. धराव हे.
ढकल पाणी इकडं, ढकल पाणी
हा का हो?
पडेल त्याच्यामुळं ढकल नाही गोबी उचलत ते. हा पाड चाल केक मारून घे इकडं ते तिथं ठेव ठेव त्या साऊंडपाशी. झाला का सगळा स्वयंपाक Sakshi? एक वाजत आले अजून Sakshi चं चिकन सिक्स्टी फाय चालले, बिर्याणी करायला चालले अजून, दम बिर्याणी करते आज. चला भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये, बाय.